शिवसेना मोठी करण्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी खूप मेहनत घेतली. त्याच्या पाठीमागे खूप मोठे कष्ट होते. त्यांनी ती फुलवली, ती जपली आणि ते बनले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. परंतु जशी जशी शिवसेना मोठी होऊ लागली तशी तशी त्या पक्षातील नेत्यांची गळती होऊ लागली. मोठे मोठे नेते तो पक्ष सोडून जाऊ लागले. याच्यामध्ये नारायण राणे, छगन भुजबळ यासारख्या मोठ्या नेत्यांची नावे घेता येतील. पण खरा झटका शिवसेनेला तेव्हा बसला ज्यावेळेस राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले, कारण ते घरातील व्यक्ती होते, त्यामुळे शिवसेनासाठी हा मोठा हादरा होता. त्यानंतर मात्र 2022 मध्ये शिवसेनेत मोठा भूकंप झाला, मोठी फूट पडली. शिवसेनेतून बंड करून एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेनाच ताब्यात घेतली. शिवसेनेमध्ये पडलेल्या या मोठ्या फुटीमागे उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचा हात असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी केलेला आहे. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलं ते शिवसेनेतलं सगळ्यात मोठं बंड होतं. एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून फक्त बाहेरच पडले नाही तर त्यांनी अख्ख्या शिवसेनेवरती ताबा मिळवला. या अगोदर शिवसेनेचे अध्यक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपासोबतची युती तोडली आणि काँग्रेस बरोबर आघाडी करून त्यांनी सत्ता मिळवली आणि 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री बनले. आणि हीच गोष्ट एकनाथ शिंदे यांना खटकली. ज्यावेळेस त्यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाला त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड केलं आणि ते बाहेर पडले. फक्त ते एकटे बाहेर पडले नाहीत तर सोबत 40 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले. पण या फुटीमागे रश्मी ठाकरे यांचा हात असल्याचा दावा भरत गोगावले यांनी केलेला आहे. आता भरत गोगावले नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया. शिवसेनेमध्ये पडद्यामागून रश्मी वहिनींचा बराच हस्तक्षेप असतो. उद्धव ठाकरेंच्या मनात बऱ्याच गोष्टी असतात, परंतु त्यात बदल व्हायचे. आम्ही मातोश्रीवर ज्यावेळेस जायचो त्यावेळेस उद्धव ठाकरे आम्हाला भेटायचे नाहीत, आमचे फोन कॉल ते उचलायचे नाहीत आणि कार्यकर्त्यांसोबत सुद्धा त्यांची भेट व्हायची नाही. पुढे म्हणाले की नारायण राणे आणि छगन भुजबळ यांना शिवसेनेमध्ये परत यायचे होते. नारायण राणे यांचे मित्र आणि आमच्या काही चर्चा पण व्हायच्या. आम्हा सर्वांचं म्हणणं होतं की नारायण राणे परत येतील तर त्यांना परत घेतलं पाहिजे. आणि अनेक शिवसैनिकांच्या मनात होतं की नारायण राणे जर परत आले तर त्यांना घेतलं पाहिजे, पण कुठे माशी जिंकली माहिती नाही. ते पुढे म्हणाले, राज ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरे ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस मातोश्रीवर स्वतः गाडी चालवत आले होते. तेव्हा आम्हाला वाटलं की हे दोघे एकत्र येतील, पण ते देखील झालं नाही. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना टिकवायची असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि यासाठी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटलं आणि त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांना साथ दिली. बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून प्रमोद नवलकर, नारायण राणे, सुधीर जोशी, मनोहर जोशी या दिग्गजांनी काम केलं आहे. शिवसेना मोठी करण्यात या दिग्गजांचा हात होता. यांना पुन्हा जवळ केलं तर काय चुकीचं होतं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
तर अशा प्रकारे भरत गोगावले यांनी शिवसेना फुटण्यामागे रश्मी वहिनींचा हात होता असं सांगितलेलं आहे. या अगोदर सुद्धा रश्मी ठाकरे या शिवसेनेच्या राजकीय वर्तुळामध्ये हस्तक्षेप करतात असं म्हणलं जायचं, परंतु भरत गोगावले यांनी सांगितलेल्या गोष्टीनंतर मात्र त्याला पुष्टी मिळाली आहे की काय असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय की खरंच रश्मी ठाकरे यांचा शिवसेनेच्या राजकीय वर्तुळामध्ये हात आहे का? त्यांचा हस्तक्षेप वाढतो आहे का? आणि याच गोष्टीमुळे शिवसेनेमध्ये फूट पडली आहे का? या सर्वांवरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.